सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर पुणे या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त भाव कांदा या पिकाला मिळालेला आहे. तर आपल्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव भेटणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे रामटेक. आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक अठरा क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला मार्केट. आवक तीन हजार एकशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक चौदा हजार तीनशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. आवक दोनशे एकोणपन्नास क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक एक हजार सहाशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर दो पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक दोन हजार एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये.